नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता वेगवान घडामोडींना वेग आलेला आहे. सध्या महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार ठरलेले असताना जे माळशिरसमधील एक ज्येष्ठ नेते आहेत उत्तमराव जानकर यांच्यावरती सर्व फोकस आता केंद्रित झालेला आहे आणि आता उत्तमराव जानकर यांच्या भूमिकेला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्याचं कारण हे असंच आहे, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा निवडणुकीत माळशिरस विधानसभा मधून तब्बल एक लाख सतरा हजाराचे मताधिक्य हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालेले होते. यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका जी ठरलेली झालेली होती त्यामध्ये जे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कुटुंबासह उत्तमराव जानकर या सर्वांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं काम केलं होतं आणि त्याचमुळे एक लाख सतरा हजाराचं मताधिक्य मिळालं होतं. आजच्या घडीला तर माढा मतदारसंघ इतक्या मोठ्या विरोधामध्ये गेलेला आहे की आता संघर्षमय वातावरण निर्माण झालेले आहे आणि यामुळेच उत्तमराव जानकर यांच्या भूमिकेला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यामुळे आज सकाळी सात वाजता बारामती विमानतळावरून उत्तमराव जानकर यांना बरोबर घेऊन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, आमदार शहाजीबापू पाटील हे नागपूर येथे देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेलेले आहेत. नागपूर परिसरातील विदर्भातील लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराचा धडाका सध्या सुरू आहे. इथल्या निवडणुका एकोणीस तारखेला होत आहेत, त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी व्यस्त आहेत. आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता काल धैर्यशील मोहिते पाटील यांनी महाविकास आघाडीत प्रवेश केल्यानंतर जे इथले महायुतीचे उमेदवार आहेत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समोर तगडं आव्हान निर्माण झालेलं आहे. आता प्रत्येक नेत्यांना ज्यांच्या मागे मोठं मताधिक्य आहे अशा नेत्यांना महत्व प्राप्त झाले आहे आणि त्यामधीलच उत्तमराव जानकर हे एक दिग्गज नेते आहेत. उत्तमराव जानकर यांना आपल्याकडे खेचण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. अगदी मोहिते पाटील कुटुंबियांनी जर उत्तमराव जानकर आमच्या बरोबर आले तर निश्चितपणाने त्यांना आमदार करू असं या ठिकाणी काल काल म्हणण्यापेक्षा त्याच्या अगोदरपासून आता त्यांची वक्तव्य पुढे येत आहेत. आणि कालच्या मेळाव्यातही राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही मेळाव्यामध्ये उत्तम जानकर आमच्या बरोबर आले तर निश्चितपणाने त्यांना आमदार करू असं ठासून सांगितल्यामुळे उत्तमराव जानकरांना आता दोन्हीही बाजूने जोरदारपणे मागणी सुरू आहे. आता भारतीय जनता पक्षाचे जे महाराष्ट्रातील प्रमुख नेते आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे उत्तमराव जानकरांना खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर घेऊन गेलेले आहेत. या ठिकाणी निश्चित आता देवेंद्र फडणवीस उत्तमराव जानकरांना कोणता शब्द देत आहेत? वेळ प्रसंगी जर नागपूरमधून अमित शहा यांनाही भेटायला उत्तमराव जानकरांना घेऊन जाण्याची शक्यता आहे.
त्यामुळे सध्या तरी Madha Loksabha मतदारसंघामध्ये निवडणूक खूप चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत आणि त्या त्याचबरोबर उत्तमराव जानकर यांच्या भूमिकेलाही खूप महत्व प्राप्त झालं आहे. उत्तमराव जानकर यांचं वैशिष्ट्य असं आहे की उत्तमराव जानकर हे माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून दोन हजार एकोणीस ला जेमतेम अडीच ते तीन हजार मताधिक्याने पराभूत झालं होतं. त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे त्या ठिकाणी. त्यानंतर झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदचे सदस्य निम्मे निवडून आणले होते आणि पंचायत समितीचे सदस्यही त्यांनी निम्मे निवडून आणले होते. एकूण अकरा जिल्हा परिषद सदस्य माळशिरस मतदारसंघात आहेत. त्यापैकी तब्बल सहा ते सात जिल्हा परिषद सदस्य आणि जवळपास दहा ते अकरा पंचायत समिती सदस्य त्यांनी निवडून आणलं होतं. त्याच वेळेस उत्तमराव जानकर हे माळशिरस पंचायत समितीचे उपसभापती झालं होतं आणि त्यानंतर उत्तमराव जानकर कृषी उत्पन्न बाजार समितीला अगदी एकटेच निवडून आले होते. अख्खा पॅनल विरोधात निवडून आला मोहिते पाटलाचा, मात्र उत्तमराव जानकर एकटे निवडून आले होते. त्यामुळे उत्तमराव जानकर यांना मानणारा मोठा वर्ग माळशिरस तालुक्यामध्ये आहे आणि जर उत्तमराव जानकर यांना जर आपल्याकडे खेचलं तर मोहिते पाटलांना ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीस ला रणजितदादा खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना एक लाख सतरा हजाराचं लीड दिलं होतं, तसंच लीड आपण पुन्हा एकदा माळशिरस तालुक्यात घेऊन मोठा विजय मिळवू असा मोहिते पाटलांना आत्मविश्वास आहे. मात्र जर महायुतीच्या माध्यमातून खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी जर उत्तमराव जानकर यांना आपल्या बाजूला जर खेचलं तर माळशिरस तालुक्यामध्ये आपण चांगलं मताधिक्य घेऊ आणि माढ्यावर पुन्हा एकदा आपण झेंडा फडकवू असं खासदार रणजित नाईक निंबाळकरांसह अगदी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही वाटत आहे. आता याचमुळं उत्तमराव जानकर यांचं महत्व अतिशय वाढलेलं आहे आणि आज तातडीनं त्यांना या ठिकाणी नागपूरला बोलवलेलं आहे. तिथून आता जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत आणि देशाचे गृहमंत्री आहेत अमित शाह यांच्याकडे ते जात आहेत का, त्यांना उत्तमराव जानकरांना कोणता शब्द दिला जातोय आणि उत्तमराव जानकर या निवडणुकीमध्ये कोणती भूमिका घेत आहेत याचं तमाम Madha Loksabha मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याचबरोबर सर्वात महत्त्वाचा घटक हा आहे की जसं महादेवराव जानकर जे राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत यांचं जसं धनगर समाजामध्ये वलय आहे मोठ्या प्रमाणात, तसंच उत्तमराव जानकर ही यांचंही वलय धनगर समाजामध्ये आहे. पाठीमागच्या पाच वर्षापूर्वी गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकर यांनी अखेरचा लढा उभारून महाराष्ट्रामध्ये मोठा झंझावात निर्माण केला होता. त्यामुळं महादेवराव जानकरांच्या नंतर उत्तमराव जानकरही धनगर समाजामध्ये मानणारा मोठा वर्ग आहे. जर उत्तमराव जानकर यांना जर आपल्या बाजूने खेचलं महाविकास आघाडीने तर त्याचा परिणाम सोलापूर मतदारसंघावर होऊ शकतो, इकडे माढा मतदारसंघामध्ये होऊ शकतो, अशी भावना महाविकास आघाडीची आहे. तशीच भावना महायुतीच्याही नेत्यांची आहे. त्यामुळं आजच्या घडीला तर उत्तमराव जानकर यांच्या भूमिकेला खूप महत्व प्राप्त झालं आहे.
काही वेळापूर्वीच, अगदी दोन तासापूर्वी बारामतीमधून हे चार दिग्गज नेते आता नागपूरच्या दिशेला गेलेले आहेत. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर काय चर्चा होती, तिथून आता ते अमित शहा यांना भेटायला जात आहेत का आणि त्यानंतर आल्यानंतर त्यांची जी काय भूमिका आहे याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघासह सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं लक्ष लागलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. त्यांच्या ज्या काही घडामोडी आहेत त्या आम्ही सर्व तुमच्या पर्यंत लवकरात लवकर पोहोचवणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे, आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर उत्तमराव जानकर यांनी काय भूमिका घ्यावी हे कमेंटमध्ये आपण स्पष्ट करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.